शीख धर्माचे संस्थापक आणि शिखांचे पहिले गुरु गुरुनानक देवजी यांच्या जयंतीनिमित्त आज गुरुद्वारा सायकलवारीचं नाशिकमध्ये आयोजन करण्यात आलं होतं. या सायकलवारीमध्ये सर्व जातीतील, सर्व धर्मातील, समाजाच्या विविध स्तरातील महिला आणि पुरुष सायकलपटूंनी नाशिक शहरातील तीन महत्त्वाच्या गुरुद्वारांना गुरुनानक दरबार, गुरुद्वारा शिंगाडा तलाव, श्री गुरुसिंग सभा गुरुद्वारा पंचवटी आणि गुरुदेवजी गुरुद्वारा नाशिक रोड इथं भेट देऊन गुरुग्रंथ साहेबाचं दर्शन घेतलं आणि भजन कीर्तनाचा लाभ घेऊन प्रार्थना केली. यावेळेस गुरुनानक दरबार गुरुद्वाराचे ज्ञानी दरबार सिंग यांनी गुरुनानक देवजी यांची शिकवण आणि उपदेशाविषयी माहिती दिली.
जी महाराज आज के दिन ननकाना साहिब में उनका जन्म हुआ चौदह सौ उनसत्तर ईस्वी, है ना जी। तो उन्होंने जब जन्म हुआ उनका, तो उन्होंने एक ही राह पे चलना सिखाया, वो है सच की राह पे। लोगों के उनको जहाँ भी चार उदासी की वहाँ पे सिर्फ सच का उपदेश दिया उनको, और उनको नाम जपो, वंड छको, कीरत करो.
त्यांनी आम्हाला सर्वांना हे शिकवलं की आमचं जे धर्म आहे ते मानवतावर आहे. मानवता हा सर्वात श्रेष्ठ धर्म आहे. त्यांनी आम आमची जी नीव आहे शीख समाजाची ती खूप मोठ्या पातळीवर कशी घेऊन गेले त्याचं सर्व मोठं उदाहरण हे आहे की आमच्या इथे कधी कोणत्याही प्रकारची जातपात होत नाही. तुम्ही राजा असो किंवा तुम्ही रंक असो, आमच्या गुरुद्वारमध्ये सगळे एकत्र बसूनच गुरुचा प्रसाद घेतात.
आज कार.